त्याला वंदन करूया, त्याला वंदन करूया. मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती लालबागच्या राजाचा. तर मंडळी, तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आता आम्ही चाललोय, आमच्या खोतांचा राजाचं आगमन आहे. आमच्या घरचा गणपती आणायला चाललो आहे. त्याचा आगमन सोहळा आहे. आमचा गणपती पारंपरिक पद्धतीने येतो. जसं कोकणात आपल्या गावात जसं डोक्यावर आणतात तसं आमचा दरवर्षी डोक्यावरून गणपती आणतो. आता आगमन सोहळा होणार आहे. यशवी, जायचं आहे ना आपल्याला गणपती आणायला?
हा, आणि मी म्हणजे आणि आता आम्ही सगळे तुम्हाला दाखवणार आहे की आमची आरती आणि आम्ही गणपती बाप्पा कसे आणतो.
तर मंडळी, असेच कनेक्ट राहा. चला तर गणपती आणायला जाऊया. मध्ये आहे अतुल सागर आर्ट आलाय. लालबागचा राजा, खोतांचा राजा.
लालबागच्या राजाची प्रतिकृती असलेला हा खोतांचा गणपती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
संपूर्ण जगाचा गणराया तू आहेस पालनहारी. मन आतुर झाले भक्तांचे देवा पाहून तुझी स्वारी. सुखाची लाट आली तुझ्या या सोन पावलाने घरी. सुखाची लाट आली तुझ्या या सोन पावलाने घरी. गणराया माझ्या, गणराया माझ्या, गणराया मोरया, गणराया मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया.
ढोल ताशाच्या गजरात झाले बाप्पाचे आगमन. तुला पाहून गणराया माझे डोळे आले भरून. ढोल ताशाच्या गजरात झाले बाप्पाचे आगमन. तुला पाहून गणराया माझे डोळे आले भरून. संकट काळी बाप्पा उभा पाठीशी, त्याला वंदन करूया, त्याला वंदन करूया. मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया. या मातीला आकार दिला देवा तूच खरा शिल्पकार. तुझ्या नव्या रूपाला पाहण्यासाठी आतुर झाली लेकर. या मातीला आकार दिला देवा तूच खरा शिल्पकार. तुझ्या नव्या रूपाला पाहण्यासाठी आतुर झाली लेकर. तुझं नाव ओठावर आशीर्वाद आम्हावर असू दे मोरया, असू दे मोरया. मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया. दर्याच्या कुशीत बाप्पा माझा चाललंय गावाला. त्याच्या भेटीला लाखाची गर्दी, त्याला निरोप देवाला.
दर्याच्या कुशीत बाप्पा माझा चाललंय गावाला, त्याच्या भेटीला लाखाची गर्दी, त्याला निरोप देवाला. चैन पडेना गणराया आम्हाला, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया.
स्तोत्र त्यात सांगन मन हे माझे.
गौरी पुत्र
गौरीपुत्रा विनायक भक्तीनी स्मरता नित्य आयो कामा प्रसादते. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकटनावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी 12, तीन संध्या म्हणे नर. विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्या त्याला मिळेल विद्या, धना त्याला मिळेल धन, पुत्रा त्याला मिळेल पुत्र, मोक्षा त्याला मिळेल गती. जपता गणपती स्तोत्र, 6 मासात एक फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळेल सिद्धी न संशय. नारदानी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे. श्रीधराने मराठीत पठणानुवादिला. ओम गण गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा मोरया.
आम्ही आमच्या घरी विधिवत कोकणासारखी गणपतीची पूजा केली. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कॉमेंट सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब कर.
धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया! मोरया!